गद्दार मंत्र्यांना जेल मध्ये घालू मी ही भूमिका सतत मांडत आले मी भूमिका सतत मांडत आलेले आपण पाहत असाल महाराष्ट्रात अनेक भ्रष्टाचार लोकांसमोर येत आहेत मुंबईत जर आपण पाहत असाल हा तो फ्लॅश सारखा वाटतोय आपण पाहत पहिल्यापासून बघा ठीक आहे सर जरा आपण गेले एक वर्ष पाहत असाल गेले दीड दोन वर्ष या महाराष्ट्रामध्ये खोकी सरकार जेव्हा बसलंय तेव्हापासून भ्रष्टाचार अनेक होत आहेत गेले एक वर्षातच आम्ही मुंबईतले रस्त्याचे घोटाळे असतील स्ट्रीट फर्निचरचे घोटाळे असतील ब्युटिफिकेशनचे घोटाळे असतील असे काढलेत आणि पुण्यात देखील असे घोटाळे अनेक झालेले आहेत प्रशासक सगळीकडे बसवून खोके सरकार भ्रष्टाचारावर भ्रष्टाचार करता आलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही सखोल चौकशी करून फेअर आणि फ्री एन्क्वायरी करून जे कोणी दोषी असतील त्यांना आम्ही जेलमध्ये टाकू शिंदे गटाला इशारा आहे का तुमचा शिंदे गटाला इशारा आहे का त्यांना इशारा देण्याची गरज नाही त्यांना माहिती आहे त्यांचं आता निवडणुकीपर्यंत भाजप त्यांना ठेवणार आहे नंतर त्यांना बाजूला करणार आहे काय आता न्याय व्यवस्था जर संविधानाप्रमाणे चालली जी आम्हाला आशा आहे तर ते बाद होतील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उद्या राम मंदिराचं उद्घाटन होते किंवा मूर्ती जी आहे तिची प्रतिष्ठापना होते शिवसेना या आंदोलनामध्ये बाबरी मशीद पाडण्याच्या आंदोलनामध्ये जबाबदारी घेण्यात सगळ्यात आग्रेसर होती आज देवेंद्र फडणवीस यांनी एक ट्विट केलंय त्यांचा फोटो ते कारसेवेसाठी जात असतानाच आणि त्यांनी प्रश्न विचारलाय उद्धव ठाकरेंची कारसेवा किंवा ते या सगळ्या दरम्यान कुठं होते ते त्यांनी स्पष्ट करावं मला वाटतं त्याच्यात मी अजून त्यांचं ट्विट बघितलेलं नाही आहे आणि आम्ही त्यांना फॉलो करत नाही ट्विटरवर तर पाहिलेलं नाही सर सर आगे सर, आगे सर भुड़ा। एक प्रश्न असा आहे उद्धव साहेबांना एक एक असं तो, नाहीतर तर अध्यक्षांवर जसं सांगतात ना तुम्ही आज बाजूला बघता विधानसभेत आम्ही तसं लगे शिवसेना राष्ट्रवादी आपण पाहिलं असेल जनताची अदालत जी आम्ही घेतली त्याच्यात स्पष्ट झालं की आमच्यावर जो अन्याय झाला तो स्पष्ट <laughs> होता जो काही निकाल दिला होता तो पूर्णपणे बोगच दिला अध्यक्षांनी निकाल ट्रायब्युनल म्हणून आणि म्हणून आपण पाहत असाल आम्ही थेट जनतेतच आलो आपल्या अदालतच आलो आपण पत्रकार म्हणून पण तिथे असाल आता हे सगळं पाहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी भाजपनी भाजप खोके सरकारनी त्यांचे जे एनडीएतले साथीदार आहेत ईडी आय डी सी बी आय त्यांना पूर्णपणे महाराष्ट्रात ॲक्टिव्ह केलेलं आहे किशोरी त्यांना नोटीस आली त्यांना सतवलं जात आहे राजन साहेबांवर धाट पडली त्यांना सतवलं जात आहे रवींद्र वाईकरजींवर धाट पडली त्यांना पण सतवलं जातं महाराष्ट्रात त्यांना नोटीस मिळाली रोहित पवारांना नोटीस मिळालेली आणि सगळ्यांना हेच सांगितलं जात आहे की आमच्यात या मिंदीघाटात ह्या नाहीतर तुम्हाला जेलमध्ये टाकू हे पूर्णपणे प्रेशर त्यांच्यावर बनवलं जात आहे पण जे जे लपवायचं आहे ज्यांना ते जातात त्यांच्याकडे जे लपवायचं नाही जसे आमच्यासोबत आत्ता जे आहेत ते बोलतात आम्ही लढू तुमचे सगळ्यात जवळचे मित्र आहेत तुमचे सगळ्यात जवळचे मित्र किंवा सहकारी जवळचे सूरज चव्हाण त्यांच्यावरती खिचडी घोटाळ्या संदर्भात कारवाई झाली त्यांना अटक झाली तुम्ही त्यांच्याशी चर्चा होत असेल या सगळ्याच्या दरम्यान नेमकं काय घडत होतं त्याच्यात त्यांच्यावरती काय ऍलिगेशन करणार आणि न्याय आम्हाला ह्याच्याकडून पाहिजे बावीस तारखेला त्यांची केस आहे एक गोष्ट स्पष्ट झाली पाहिजे ईडी कडून पण की ज्यांची कंपनी होती जे संजय मासेरकर नावाचे जे आता मिंदी गटात नेते आहेत ज्यांनी गद्दारी केली के ते तिथे गेले ते कंपनीचे मालक आहेत त्यांच्या कंपनीत पैसे आले आणि ते बाहेर आहेत ते मजा मस्ती घालली त्यांचे पण जे कर्मचारी आहेत त्यांना अटक होते हा कुठचा न्याय आहे असं कधी न्याय न्यायव्यवस्थेत बस बसतं का असं कुठच्याही लॉ अँड ऑर्डरमध्ये बसतं का मूळ मुद्दा हाच आहे की सुरज चव्हाण यांना एवढ्यासाठीच टार्गेट केलं जात होतं कारण ते शिवसेनेचे आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत महाराष्ट्राशी निष्ठावंत राहिले आणि गद्दारी केली नाही म्हणून त्यांना टार्गेट केलं जर आता मी निघ बसलो वरती

काळाराम आनंद आहेच आणि आम्ही उद्या नाशिकच्या जाऊन भगवान श्रीरामाचं दर्शन घेऊ आणि गोदावरी आरती करूयाचा एक मिनिट पूर्ण उद्या मी तुम्हाला देतो उत्तर जोड उत्तर पण देतो अयोध्येला आपल्याला आठवत असेल दोन हजार अठरा साली उद्धव साहेबांनी पहिले मंदिर फिर सरकार इथून शिवनेरी आपण मुठभर माती नेऊन तिथे हा पुकार गेला होता नाराज त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये सुप्रीम कोर्टाकडून हा निर्णय आला म्हणजे भाजपला आम्ही सांगत होतो तुम्ही अध्यादेश काढा कायदा बनवा ते झालं नाही सुप्रीम कोर्टाकडून आम्हाला न्याय मिळालेला आहे आणि म्हणून भगवान श्रीराम हे सगळ्यांच इच्छित आम्ही अयोध्येला लवकर लवकर जाऊ यालाच धरून एक प्रश्न आहे खरं तर अगोदर हे तिघही म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री जाणार होते त्यांनी अचानक निर्णय रद्द करून फेब्रुवारी मध्ये सगळं मंत्रिमंडळ राज्याचं आणि विशेष आमदार घेऊन जाण्याचं प्लॅन केलाय सगळ्यांना का हा निर्णय ऐनवेळी रद्द करावा लागला असेल काय वाटतं तुम्हाला नशीब डायबसला नाही निघाले परत <laughs> सर आप सरकार ने वन नेशन वन इलेक्शन को वापस विरोध किया है इस पर प्रियंका खरगे ने वापस लेटर भेज उठा है आपका क्या कहना है इस पर वन नेशन वन इलेक्शन अगर करना चाहते हैं तो मुझे लगता है पहले तो इलेक्शन करने की हिम्मत महाराष्ट्र में ले आपने देखा होगा महाराष्ट्र में लोकतंत्र पूरा का पूरा खत्म किया गया है हम कहते हैं कि दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र देश है हमारा भारत है लेकिन आज महाराष्ट्र अगर आप देखें तो दो साल से म्यूनसिपल कमिश्नर म्यूनसिपल कमिश्नर चला रहे लेकिन म्यूनसिपल जो हमारे का, का, ये म्यूनसिपलिटीज़ है वहाँ मेयरल इलेक्शन हुई नहीं है ना कोई इलेक्शन हुए वैसे ही चालीस गद्दार जो है उन्होंने इस्तीफा देना चाहिए था और चुनाव को सामने जाना चाहिए था लेकिन चुनाव अगर आप नहीं लेना चाहते ना पुना का लोकसभा चुनाव अभी एक साल हो गया चंद्रपुर का लोकसभा चुनाव एक साल हो गया पुना का पुना का आवाज़ कब जाएगा लोकसभा में एक साल से आवाज़ नहीं है वहाँ तो यही बात है कि हमारी आवाज सुनना नहीं चाहते जनता की आवाज सुनना नहीं चाहते जनता की भावना सुनना नहीं चाहते पहले चुनाव तो ले फिर वन नेशन वन पोल की बात करें मराठा आरक्षण मराठा आरक्षण संदर्भ जरानी पाटिल मुंबई के दिशे निला है तारीख पे तारीख दी जाती है काही नेते काही नेते त्यावेळी सांगत होते आमचं सरकार येऊ द्या बिलकुल आम्ही तीन महिन्यात देऊ दोन महिन्यात देऊ ते आता कुठे बरं दुसरी गोष्ट म्हणजे माझा पहिलाच प्रश्न आहे मी त्याच्यावर अजून पुढे गेलेलोच नाही कारण उत्तर मिळणं गरजेचं आहे की आपल्याला आठवत असेल जालन्यात जो लाठीचार्ज ती डोकी फोडली गेली त्याचा आदेश दिला कोणी होता मुख्यमंत्र्यांनी दिला होता की दोन उपमुख्यमंत्र्यांनी दिला होता खरा जनरल डायर कोण लोकांसमोर आलं पाहिजे कारण त्यावेळी देखील मी सांगितलं होतं की अधिकाऱ्यांवर कारवाई होईल त्यांना बाजूला केलं जाईल पण जे, जे राजकीय मंडळी आहेत ज्यांनी आदेश दिला त्यांच्याबद्दल काय त्यांच्यावर कधी का कारवाई होणार शपथ देखील घेतली होती पण हे आश्वासन सगळ्यांना देत जसं त्यांना दिलेलं आहे तसं आमच्या मुंबईमध्ये आपल्याला माहिती असेल दहंडी मंडळाला पुण्यात पण आपल्याला दिलं आहे की तुम्हाला खेळाचा दर्जा देऊ तसंच आश्वासन आपल्या अंगणवाडी सेविकांना दिलेलं आहे आश्वासनं दिलेत पण शासन निर्णय कुठेच झाले नाही आणि नुसतं आश्वासनावर हे सरकार खोटं सरकार चाललेलं आहे मोठ्या संख्येने मराठा लोक जे आहेत ते मुंबईच्या दिशेने येत आहेत काही अनुचित प्रकार घडला मला वाटत नाही त्या समाजाकडून ना असं काही घडेल सरकारने त्याची काळजी करू नये सरकारनी एवढंच काळजी करावी की त्यांनी जे शब्द दिलेत ते पाळणार कसे